हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, रविवार बागेतला काम जवळजवळ खूप कमी झाला. अशा वेळी बागेत काहीतरी काम द्यायचं म्हणून आपण कलबा हलवूक सगळ्या कामगारांका सोडला. आणि आज रविवार दुपारी काय घशाखाली घास उतारणार नाही असोच सुको, त्यामुळे आपण माशाचं जेवण खाऊसाठी स्पेशल मिठबावीत जात आहोत. आणि मिठबावीत आपण खंय जात आहोत चला बघूया. आपण इळ्यातनं निघाला आणि आता मिठबावीत आपण पोचणार आहोत. या इकडे स्पेशल असा पर्यटकांसाठी अरण्य कुटीर म्हणून रिसॉर्ट हा. रस्त्याची तर सगळीकडे बॉम्बा बॉम्बच. या रस्त्यामुळेच फक्त इकडे येताना कंटाळा येतात, बाकी सगळा मस्त. मिठबावीत येऊन पोचलोय. आता काय मासे भेटतात काय बघूया. नवीन बांधकाम चालू आहे इकडे मार्केटचं.
ही 100 वाट आहे आणि ही 500 आहे, 400 देणार.
हे काय सांगितले नी या? काय सांगितले नी? फोन केले नी?
फोन केल्यानी पण माका उचलूक नाही, मी उचललंय नाही. काय वया त्यांच्या येऊन काय नाही म्हणून मी त्यांना फोन नाही केले, म्हणजे सांगलंय तुका खारेतला हा.
त्यांका हो माका सांगितले नी.
हो.
सगळे बघ. हो, शिरवळकरांकडे जायचा.
होय होय होय, समजला समजला माका.
सौंदाळे लाव काय त्याच्यावर.
पातळी झाली ना टाकू.
हा पातळी टाक. होय, एकटोच इलय मी. तर मासे घेऊन झाले आहेत, आपण सौंदाळे घेतले आहेत आणि पातळी खवळी टेस्टला भरपूर चांगली असतात. आणि ती माणसं दोघं जण आहेत, आपण एक तिसरो. एवढा मावर आपल्या बस होतला, कारण मी गरिबांचो खानावळी आहे. माका जा काटेरी आणि साधा मावरा भेटता ता आवडता आणि ता फार लागत नाही, पण ता दररोज लागता. चला जाऊया आता.
येताना बहिणीच्या सासूने शेंगे दिल्या नात. ह्यांच्या शेगलाच्या शेंगे मी नेऊन खातोय. आता ते इकडे मिठबावला इल्यामुळे त्यांका शेंगे भेटत नाही. आता ह्यो तकडे द्यायचो, इकडचा तिकडे, तिकडचा इकडे. चला. तर मिठबाव आणि हिंदळे ह्या गावांका जोडणारा जो मेन पूल आहे त्या पुलाच्या बाजूने रस्तो गेलो आगवणवाडीत आणि रस्त्या बांधाचं काम चालू आहे. तर आपण थंय इलाव. आपण ज्या बांधावर नाही लाव तर इकडे बांधाचा काम चालू झाला आणि रस्त्याच्या मध्ये JCB आहे. इकडे एवढी गाडी घालताना भीती वाटता, समोर ना गाडी इली तर मधी मधी ठिकाणा दिली आहेत थंयच पासिंग होता, बाकी इतर ठिकाणी पास करू गाडी भेटत नाही. इकडे वातावरण इतक्या सुंदर हा, जे समुद्राच्या आजूबाजूक दिसणारे पक्षी असतात ते या ठिकाणी तुमका दिसतात आणि एक फ्रेश वातावरण दिसता. या साईडला ह्यो पहिलो चिंगूळ प्रकल्प होतो, त्याच्यानंतर थोडे दिवस त्याच्यात खेकडा पालन केलेला होता, आता देखील चिंगूळ पालन हा. इकडे त्यांचा घर हा. आपल्या साईड देऊसाठी त्यांका बिचाऱ्यांका आपला काम थांबूचा लागला. त्याकडे बाजूक पास करतात गाडी, बघूया काय करतात ती. अशी पास केल्यानी की आपल्या गाडी जाऊक भेटतली. चलो. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूक हिरवळा आणि लाल असणारो ह्यो रस्तो खूप मस्त वाटता. ही वाळू सगळीकडे हा. आणि जुनी ज्यो कविता होत्यो वळणा वळणाचे वाटेच्यो त्यो सगळ्यो आठवाक लागल्यो. फायनली आपण घरापर्यंत पोचलाव. माणूस माका फसवता, लय दिवस भेटलो नाही म्हणून मी इलय. मग मग किती दिवस भेटलाच नाही तू माका? मी काय गायब मेले, तू गायबच. बघतोय थांब येत. ह्यो माणूस माका बायको बरोबर येऊन फसवता लय दिवस. ह्या सगळा काहीतरी काम केले नाही. हा व्हिडिओ करतोय. ही बेळगाववाली या गोवाक दम देता कायम. आणि ही मालकीन बाई अकडे रवत नाही हत, पण खर्च मजबूत केले नाही. बहुतेक हे पैसे आता माकाच राव घेऊन वसूल करूचे लागतले हत. शंकर, लोक रवतली घरात सुधरत नाही, ही न रवणारी घरात सुधरू जातात आणि तकडची वाट लावतात.
तकडे वाट तू त्याचं सांगतोस, तकडे जाऊन रवा, तकडे जाऊन रवा.
इले इले नाश्ता दिले नी. हा मासे निटावून आणलंय नाही, त्यामुळे ह्या डबल काम लागला कडे.
मासे निटावचा काम चालू हा. आणि ही जी काय पाईपलाईन केली नाही आहे ती नेमक्या काय त्या कळत नाही हा. त्यासाठी ते लिहून वगैरे ठेवलेला. आणि ह्या कंपाऊंड परसव, जुन्या लोकांच्या भाषेत परसव. तर इकडे माड पोकळी आणि आंब्याची वगैरे भरपूर झाडं होती. इकडे ही पायर आणि कलम आपण गेल्या वर्षी छाटणी केली आहे. आपण म्हणजे त्यांनी केली नाही, आमका नाही वेळ भेटलो. ह्या सगळा कंपाऊंड आहे, खूप मस्त वाटतं. आणि जर तुम्ही फिरताना बघितलात तर मिठबावला सगळी वाळू आहे. हे बघा, बीचवर चालल्यासारख्या वाटतं, खंय बघशाल तिकडे अशी वाळू आहे. ही बघा सफेद वाळू. ही विहीर आणि विहिरीचो डुरको बघितलात तर किती जवळ पाणी आहे बघा, एवढ्या जवळ पाणी आहे. ह्या पाणी इतर वापरासाठी, घरगुती वापरासाठी वापरला जातं, कारण जरा गदूळ असल्यासारखे असतं. आणि पिऊसाठी नळाचा पाणी. ह्यो पंप बसवलो, टिल्लू पंप. जेवण तर झाला, ह्यो भात ह्या मेन टिकला. हो, मालवणी आरोमाचो रंग. घराकडनं आयन डबो दिले ना, ही भाकरी या भाजी अर्धी कशी तरी खपवलंय देऊन देऊ. ह्या भेटला तर कोण तकडे बघता. चला, रविवार आपलो झालो हा. आपण मिठबावीत पान टाकला रविवारचा. आता आपण चलाव घरात. झोपान बिपान झाला बागेत खरा, घरात नाही, नाही तर कामगार होती. ते शंकरची पण लादी लावून जवळजवळ पुरी करत घेऊन इलो हा. शंकर झाली ना लादी लावून?
झाले, उद्या बरोबर होईल.
ही शंकरची बायको त्यांनी फसवले नाही त्याका लग्नाच्या वेळेत, तर त्यांका सांगितलंय 2 तोळे सोनं आता देणारच ती.
हा.
2 तोळे सोनं देणारच ना आता.
कोणाक?
तुम्ही भाव सांगितलंय तुझ्या शंकरला, देऊन टाका त्याचा तेवढाच आता कशा स्वस्त झाला 80.
स्वस्त झाला.
हा मग स्वस्त झाला आता, 88 वर गेलेला. चला टाटा बाय बाय. हा भांड पण मी माझं नाव घेऊ नको मधी, मी आता घरात जातलोय. ती दोघा जण तुका मारती.
दोघांना पण आहे ना, वाटत टाकताना जातात घेऊन पण जायचं ना माझा
<laughs> कामगारांका आणून जाऊचा आणि कटोकट टायमिंग मध्ये निघालोय. पुन्हा एकदा इकडे जेसीबीचा प्रॉब्लेम हा. इकडे गाडी अडकली आपली समोर जेसीबीचा काम चालू असल्यामुळे.
सकाळी आपण गेलो त्या ठिकाणी आता असा काम चालू हा. मस्त वाटतं समुद्र आहे साठी. इकडचं सगळ्यात सुंदर असं माका काय आवडत असत तर ह्या ब्रिजच्या समोरच असणारो निळशार समुद्र आणि समुद्राक लागान ही असणारो बांधावरचो रस्तो खूप सुंदर वाटता या ठिकाणी प्रवास करताना. फायनली आपण जग सगळा फिरान आपल्या बागेकडे ज्या ठिकाणी काम चालू थंय इलाव. या सगळ्या जेवणाचे डबे वगैरे ठेवलेले आहेत आणि समोर तिकडे कलबा हलवतात. शेवटच्या टप्प्यात इली आहेत. एक दोन कलबा ती हलवले नी की आपण घराक चाललो. इळियात इळियात इलाव.